अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र.
मराठवाडा, मुंबई, ठाणा, शहापूरला आम्ही पाणी देतो पण आम्हाला स्थानिकांना नोकऱ्या नाहीत, हिरामण खोसकर यांचं वक्तव्य. आज तिसऱ्या टप्प्यात उद्घाटन होत आहे. सर्व मंत्री उपस्थित आहेत. मी गेल्या 4 वर्षापासून या समृद्धीच्या काही शेतकऱ्यांचं नुकसान झालं असतील, घरांचं नुकसान झालं असेल, मी 4 वेळा लक्षवेधी लावून सुद्धा समृद्धी महामार्गाचे अधिकारी, कॉन्ट्रॅक्टर जे काही नुकसान झालं त्याबद्दल फक्त हो म्हणतात. जवळपास 70% महाराष्ट्र हा इगतपुरीच्या पाण्यावर अवलंबून आहे. मराठवाडा, मुंबई, ठाणा, शहापूरला आम्ही पाणी देतो पण आम्हाला स्थानिकांना नोकऱ्या नाहीत. या समृद्धीच्या टोल नाक्यावरती 4-5 गावातील स्थानिकांना सामावून घ्यावं, स्थानिकांना कुठेतरी दिलासा मिळेल. पाण्याच्या बाबतीत त्या दिवशी DPDCत मला मतदारसंघात फिरू देत नाहीत. पाणी बंद केलं पाहिजे. सगळं पाणी मराठवाड्याला जात आहे. आमचा घसा कोरडा पडतो, पाणी मिळत नाही. ताबडतोब पाणी बंद करावं, अन्यथा 4 दिवसांनी उपोषणाला बसेल. आचारसंहितेच्याच उपोषणाचा पत्र आपल्याला देतो. 4-5 तारखेला मी उपोषणाला बसेल अशी विनंती करतो. मला बोलावलं त्यामुळे मनापासून व्यासपीठावरील सर्वांचे आभार.
बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्गाचं तिसऱ्या टप्प्याचं उद्घाटन होत आहे. या उद्घाटनाला उपस्थित असलेले आपल्या महाराष्ट्राचं भूषण व नाशिक जिल्ह्याचं भूषण आरोग्य राज्यमंत्री भारतीताई पवार, अन्न व नागरी पुरवठा मंत्री आमचं सर्वांचं भूषण भुजबळ साहेब, आपल्या नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री आणि समृद्धी महामार्गाच्या खात्याचे मंत्री भुसे साहेब, हे माजी आमदार झोले साहेब, माजी आमदार गंगडबाबा, माजी आमदार मेंगाळ साहेब, कैलास जाधव साहेब, व्यासपीठावर बसलेले सर्व पदाधिकारी, समोर बसलेले आमच्या स्थानिक शेतकरी बंधू आणि भगिनी, समृद्धी महामार्गाचा तिसऱ्या टप्प्याचं उद्घाटन होत आहे. परंतु माझी विनंती आहे की गेल्या 4 वर्षापासून या शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये समृद्धीला लागून काही शेतकऱ्यांचे काही पाईपाचे नुकसानी झाली असतील, रस्त्याचे झाले असतील, घरांची काही पडझड आली असेल, दादा मी 2 वेळेस या ठिकाणी लक्षवेधी लावूनही सुद्धा शेतकऱ्यांची नुकसान, बरीच शेतीची मोठ्या प्रमाणात नुकसान झालेली आहे, पाईपांची नुकसान, विहिरींची नुकसान झालेली आहे, घराची पडझड झालेली आहे. परंतु समृद्धी महामार्गाचे लोक या ठिकाणी अधिकारी, कॉन्ट्रॅक्टर फक्त हो हो म्हणता, पुढे काहीच करत नाही. आता रस्ता चालू झाला आणि टोल नाक्याच्या बाबतीमध्ये 4 दिवसापूर्वी या ठिकाणी त्यांची काही मुलाखत घेतली. स्थानिक आमच्या या ठिकाणी कार्यकर्त्यांनी ते थांबवलं. पण माझी विनंती आहे की या ठिकाणी इगतपुरी तालुक्यात जवळजवळ 70% महाराष्ट्र इगतपुरीच्या पाण्यावर या ठिकाणी अवलंबून आहे. मराठवाडा असेल, मुंबई असेल, ठाणा असेल, आता शहापूरला सुद्धा पाणी नेलेलं आहे. मात्र आम्ही फक्त पाणी देतोय, आम्हाला स्थानिकाला नोकऱ्या नाही. माझी विनंती, या टोल नाक्यावर हे काही समृद्धीला लागून जे 4-5 गावं गेलेले त्यांना स्थानिकांना त्या ठिकाणी सामावून घ्यावं आणि त्यांना त्या ठिकाणी काम द्यावं अशी माझी विनंती आहे. टोल नाकासुद्धा तर स्थानिक आम्ही सुद्धा सक्षम आहे. आमच्या काही आता ज्ञानेश्वर बाबा असतील, बरेच या ठिकाणी टोल नाका चालवणारे माणसं आहे. असं जर आम्हाला स्थानिकाला दिलं तर कुठेतरी आम्हाला दिलासा मिळेल. म्हणून माझी विनंती आहे, टोल नाका असेल, टोल नाक्यावर आणणारे जे काही माणसं असतील ते सुद्धा मग आहेत ना, आम्ही स्थानिक माणसं घ्यायला तयार आहे ना साहेब. टोल नाक्याला जे चालवणाऱ्यासाठी स्थानिक माणसं या ठिकाणी घ्यायला तर स्थानिकाला तिथं द्यावा अशीच माझी विनंती आहे. दादा दोनच मिनटं बोलतो. पाण्याच्या बाबतीमध्ये दादा त्या दिवशी DPDC मध्ये झालं, मला मतदारसंघामध्ये फिरून देते नाही. पाणी बंद केलं पाहिजे, सगळं पाणी मराठवाड्यात चाललेलं आहे. म्हणजे पाणी उशाशी तोंड अशी परिस्थिती झालं आहे. आमचा घसा कोरडा पडतो, पाणी मिळत नाही इथं. जास्त काही बोलत नाही, वेळ घेत नाही, पण ताबडतोब पाणी बंद करावं. नाही तर आम्ही 4 दिवसांनी आचारसंहितेच्या आत उपोषणाचं पत्र आपल्याला थोड्याच वेळ देतोय. जर पाणी आजच्या आज बंद नाही केलं तर आता 4 तारखेला 5 तारखेला मी उपोषणाला बसेल अशी विनंती करतो. आम्हाला बोलावलं, आमचा सन्मान केला त्याबद्दल मनापासून व्यासपीठावरच्या सर्व नेत्यांचं, पदाधिकाऱ्यांचं अभिनंदन करतो, मंत्री महोदयांचं अभिनंदन करतो. त्याच्यात थोडंसं विनंती करतो का आमचा स्थानिकांचा विचार व्हावा अशी अपेक्षा करतो आणि थांबतो.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.